तर आज आपला नाशिकमधील दुसरा दिवस आणि आज आपण जाणार आहोत हनुमान जन्मस्थान म्हणजेच अंजनेरी किल्ल्यावर. तर काही वेळ गाडीने प्रवास केल्यानंतर आपण अंजनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोहोचतो. इथे पोहोचल्यानंतर आपल्याला वन विभागाकडून प्रति व्यक्ती पंचवीस रुपये या दराने कर आकारला जातो.
नमस्कार मित्रांनो, Mi bhatakya Saurabh तुमचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आहे अंजनेरी गडाच्या पायथ्याशी. आता इथून आपल्या ट्रेकला सुरुवात होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आल्यावर थोडी काळजी घ्यायची गरज आहे, कारण असे माकडं वगैरे असे खूप आहेत आणि ते आपल्या बॅगा खेचायचा प्रयत्न करतात. तर जर तुम्ही येणार असाल तर खाण्याच्या गोष्टी बॅगेत शक्यतो ठेवू नका.
ट्रेक सुरू करण्यापूर्वी वन विभागाकडून आपल्या बॅगेची तपासणी केली जाते व आपल्या नावाची नोंदणी केली जाते.
चला आता आपल्या ट्रेकला सुरुवात झाली. आमची बॅग वगैरे सगळं चेक करून झाले आणि समोर अशा पायऱ्या लागतात आहे आणि या पायऱ्याच्या साहाय्याने आपल्याला सरळ वर वर चढत जायचं आहे अजून.
अंजनेरी किल्ला त्र्यंबकेश्वर डोंगर रांगेतील ऋषी पर्वत या नावाने ओळखल्या जाणाऱ्या डोंगरावर आहे. या पर्वतावर अंजनी मातेने एकशे आठ वर्षे तप केले. पवनपुत्र हनुमानाचा जन्म या डोंगरावर अंजनी मातेच्या पोटी झाला असे मानले जाते. म्हणून या किल्ल्याला अंजनेरी नाव देण्यात आले. याच डोंगराच्या परिसरात हनुमान लहानाचे मोठे झाले.
तर तुम्ही पाहू शकता मुकेश आणि साहिलने हातात काट्या घेतल्यात. ते कशाला घेतल्या ते आपण त्यांनाच विचारा. अरे काट्या का घेतल्या हातात?
काटे ऍक्च्युली घेतले त्या मा- माकडांपासून सावध राहण्यासाठी, कारण माकडं डायरेक्ट बॅग वरती अटॅक करतात.
तिथे माकडं खूप आहेत त्यासाठी आणि काटे हातात घेतले. पायऱ्यांनी थोडं पुढे आल्यानंतर अशी रेलिंग बसवली दिसते. तर या रेलिंगच्या साहाय्याने आपल्याला असं सरळ सरळ पुढे जायचं आहे. रेलिंगपासून असं थोडं पुढे आल्यानंतर असं या कातलावर असं कोरीव काम केलेलं दिसतंय. हनुमंताची मूर्ती अशी कोरलेली दिसते आणि इथून आपल्याला असं सरळ वर जायचं अजून.
थोडं पुढे आल्यानंतर वन विभागाने बांधलेल्या पण आता उद्ध्वस्त झालेल्या पायऱ्या लागतात. त्या पार केल्या की आपण एका गडीत पोचतो. या ठिकाणी कमी अधिक उंचीच्या पायऱ्या कातलात कोरल्या आहेत. त्यावर कॉन्क्रीट ओतून मूळ पायऱ्यांचे सौंदर्य तर घालवले आहेतच, पण त्यांची उंचीही वाढली आहे. या पायऱ्या अर्ध्या उंचीपर्यंत चढून गेल्यावर डाव्या बाजूला एक जैन लेणी आहे. लेण्यात दोन दालने असून त्यात पार्श्वनाथांची मूर्ती आणि इतर मूर्ती आहेत. हे लेणी पाहून उरलेल्या पायऱ्या चढून गेल्यावर आपण एका विस्तीर्ण पठारावर पोहोचतो. त्र्यंबकेश्वर रांगेतील अंजनेरी हा एक महत्त्वाचा किल्ला होता. किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या अंजनेरी गावात आजही सोळा पुरातन मंदिरे आणि शिलालेख पाहता येतात. यातील चार मंदिरे हिंदू देवतांची असून बारा मंदिरे जैन देवतांची आहेत.
तर थोडंसं पुढे आल्यानंतर ते हनुमान जन्मस्थानाकडे जाण्याचा मार्ग असा एक फलक लावलेला दिसतोय, त्याला फॉलो करत आपल्याला पुढे जायचं आहे. मजा येते ना रे? फुल मजा. जवळपास आमचा पहिला टप्पा पार झालाय आणि पाऊण तास तरी लागलाय पहिला टप्पा पार करण्यासाठी. आणि आम्हाला पहिल्या टप्प्यावर अंजनी मातेचं मंदिर लागलंय, तर मी तुम्हाला ते दाखवतो.
पठारावरून आपल्याला अंजनी मातेचे मंदिर आणि त्यामागील बालेकिल्ला दिसतो. अंजनी मातेच्या मंदिरापर्यंत पोहोचण्यास पंधरा मिनिटे लागतात. मंदिर बऱ्यापैकी प्रशस्त आहे. मुक्काम करण्यासाठी योग्य आहे. मंदिरासमोर एक आणि मंदिराच्या उजव्या बाजूला एक असे दोन पाण्याचे टाकी आहेत. मंदिराजवळ खाण्याच्या आणि पूजेच्या साहित्याची दोन दुकाने आहेत. मंदिरापासून बालेकिल्ल्याकडे जाताना डाव्या बाजूला पावलाच्या आकाराचा तलाव दिसतो. त्याला हनुमान तलाव आणि इंद्रकुंड या नावाने ओळखले जाते. हनुमानाने या ठिकाणी पाऊल ठेवल्यामुळे तलावाचा आकार पावलाप्रमाणे आहे असे लोकांची श्रद्धा आहे. या तलावाबद्दल एक दंतकथा सांगितली जाते, ती म्हणजे जेव्हा बाल हनुमान सूर्याला फळ समजून खायला जात होते तेव्हा त्यांनी डाव्या पायाने उंच भरारी घेतल्यामुळे या तलावाची निर्मिती झाली. या तलावाचा आकार हुबेहूब डाव्या पायाच्या ठशाप्रमाणे आहे.
तलावाच्या थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला एक बोर्ड लावलेला दिसतो, तिथे लिहिलं आहे श्री अंजनी माता हनुमान गुफा म्हणून. तर आपण ते जाऊन पाहूया पहिलं. तर असं पुढे गेल्यानंतरच आहे. तर तिथून थोडं बोर्डपासून थोडं पुढे चालत आलो, ते मागे एक मंदिर आहे आणि त्या साईडला गुफा आहे. त्या आधी जाऊन आपण गुफा पाहूया आणि मग मंदिरात जाऊया.
समोरच आपल्याला कातलात कोरलेले लेणे पाहायला मिळते. लेण्याच्या दरवाजाच्या बाहेरच्या बाजूस दोन द्वारपाल कोरलेले आहेत. लेणे दोन खोल्यांचे आहे. लेण्यांच्या भिंतीवर अनेक शिल्पे कोरलेली आहेत.
गुफेमधून हनुमंताचं दर्शन घेतल्यानंतर आपण जिथून आलेलो म्हणजे त्या तलावापासून त्या तलावापर्यंत पुन्हा त्याच वाटेने परत जायचं आहे आणि तिथून जो दुसरा रस्ता जाणार आहे तो आपल्याला बालेकिल्ल्यापर्यंत घेऊन जातो. आम्ही बालेकिल्ल्याच्या वाटेने निघालोय आणि अजून जवळपास बालेकिल्ला अजून एक किलोमीटर अंतर वर आहे, तर तेवढं आपल्याला अजून पुढे जायचं आहे.
वन विभागाच्या सहकार्याने जुई पेठ या अंजनेरी प्रकल्पावर काम करीत आहेत. अंजनेरी डोंगरावर साडेतीनशेहून अधिक वनस्पती असल्याचे त्यांच्या अभ्यासातून स्पष्ट झाले. त्यातील निम्म्या वनस्पती पश्चिम घाटात आणि देशभरात आढळतात.
सेरोपेजिया अंजनेरिका ही दुर्मिळ वनस्पती मात्र जगाच्या पाठीवर अन्य कुठेही आढळत नाही, ती अंजनेरी डोंगरावर आढळते.
किल्ल्यावर आल्यानंतर जितकं चालू तितकं कमीच वाटतंय. ह्या किल्ल्याची उंची जवळपास चार हजार दोनशे फूट आहे, पण तो सरळ नाही आहे, तो असा हळूहळू चढ आहे, मध्ये चालण्यासारखा आहे, त्यामुळे खूप जास्त दम लागतोय. आम्ही जेव्हा ट्रेकला सुरुवात केलेला तेव्हा आम्हाला वाटलं ते मंदिर आहे ते लास्ट आहे. त्यानंतर समजलं की तिथून जो हा झेंडा दिसतोय हे लास्ट आहे. पण एवढं वर आल्यानंतर अजून कळतंय की अजून खूप तिकडे चालायचं बाकी, अजून तिकडे मंदिर आहे अजून सरळ जाऊन. जेवढं यूट्यूबवर व्हिडिओमध्ये दिसतं तेवढं काय सोपं नाही आहे. जवळपास एकावर एक टप्प्याटप्प्याने तीन डोंगरं चढायला लागत आहेत आणि आम्ही आता तिसऱ्या टप्प्यावर आहे, म्हणजे तिसऱ्या डोंगरावर आता चालतोय आणि आता थोड्याशाच अंतरावर मंदिर आहे पुढे. तर आता जाऊन पाहूया. जो दोन अडीच तास चालायचा जो थकवा आहे तो आता वरती आल्यानंतर थोडा कमी झाल्यासारखा वाटतोय. फायनली आम्ही आता या गडाच्या पूर्णपणे टॉपवर आलोय आणि मंदिराच्या अगदी जवळ आहे, थोड्याशा अंतरावरच आता मंदिर आहे. तर जाऊया मंदिरात, दर्शन घेऊया आणि त्या मंदिराबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया.
आपण जे समोर पाहत आहात ते एक हनुमंताचं मंदिर आहे आणि असे मानले जाते की याच ठिकाणी अंजनी मातेने एकशे आठ वर्ष तप केले आणि बाल हनुमान जन्माला आले. मंदिरातील मूर्तीची रचना बालावस्थेतील हनुमान अंजनी मातेच्या कुशीत बसल्याप्रमाणे आहे. मंदिराच्या बाजूला एक पाण्याचा छोटा बांधील तलाव आहे. मंदिराच्या मागे उघड्यावर काही मूर्ती आणि पिंड ठेवलेली आहेत. या ठिकाणी आल्यावर आपली गडफेरी पूर्ण होते. गडाचा विस्तार प्रचंड असून त्यावर इतर कोणतेही अवशेष नाहीत.
तर मित्रांनो, आजचा आपला हा अंजनेरीचा प्रवास इथेच संपतोय. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.